नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार इथून पंधरा डिसेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कांद्याचे बाजारभाव. तर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता इथून पंधरा डिसेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कांद्याचे बाजारभाव. पण इथून पंधरा डिसेंबरपर्यंत अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर व अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जरूर या व्हिडिओला शेअर करा. आणि आणखीन जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य जो कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता इथून पंधरा डिसेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण इथून पंधरा डिसेंबरपर्यंत अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जो या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव आहे तो कांद्याचा बाजारभाव हा सध्या पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. हा बाजारभाव ए वन क्वालिटीच्या कांद्याला सध्या मिळत आहे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर मागच्या चार आठ दिवसामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा घटताना दिसलाय. त्यातच या ठिकाणी भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये शेख हसीनाच्या हस्तांतरणामुळे जी एक वादविवादाची परिस्थिती निर्माण झाली आहे त्याच्यामुळे सुद्धा भविष्यात कांद्याचं जे समीकरण आहे ते आता बदललेलं दिसतंय. कारण या अडचणीमुळे बांगलादेश आता आपल्याकडून कांदा घेणार अथवा नाही ही सर्वात महत्त्वाची अडचण या ठिकाणी निर्माण झाली आहे. आणि याच्यामुळे संदिग्धता आली की याचा फायदा व्यापारी घेत असतात आणि त्यामुळे आपल्याला कांद्याचा बाजारभाव हा सध्या दबावात दिसत आहे. तरी देखील इथून पंधरा डिसेंबरपर्यंत कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप जो निर्माण होणार आहे तो गॅप कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के आधार प्रदान करणार आहे. आणि या आधारामुळे कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला इथून जर विचार केला पंधरा डिसेंबरपर्यंत तर दर पातळी पंधराशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान राहताना दिसू शकते. मग अशा परिस्थितीत विक्रीचा स्वाभाविक प्रश्न आहे. तर इथून पुढे आपण प्रत्येक त्याची टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करणं हे आपल्यासाठी फायद्याचं ठरू शकते. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.